मित्रांनो, तर आता पाऊस येतोय बाहेर आणि पाऊस येतोय त्यामुळं भजी खायची इच्छा झालेली आहे. सो आता आम्ही बनवणार आहे भजी. सो आता इथून पुढे भजीचा व्लॉग चालू होईल आणि त्यानंतर भजी कशी लागतायत ते पण मी सांगेन तुम्हाला, जी केलेली आहे. तर चला, आपल्याला हे असं इथं हे कांदा कापलेला आहे. त्यानंतर ह्यामध्ये मसाला घेतला आहे आपला, त्यामध्ये मिरची आहे, कोथिंबीर आहे, ते आता मी मस्तपैकी असं दिसतोय इथे बघू शकता मसाले आहेत आपल्याकडे जेवढे पण आहेत ते. त्याच्यात आपल्याला ह्यामध्ये थोडेसे असे चुरून टाकायचे. हा आहे ओवा, वा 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 थोडक्यात असा चुरायचा थोडासा मस्तपैकी, ठीक आहे. थोडंसं त्याचा फ्लेवर बाहेर आला पाहिजे.
बाबासाठी गाणं टाकलं.
आणि हे जे आहे त्यानंतर जिरे, जिऱ्याला पण सेम करायचं थोडंसं, ठीक आहे. थोडंसं असं आपला चुरून टाकायचं, ठीक आहे. त्यानंतर सेकंड पॉईंट आलं हे मसाला. हे जे आहे ह्यामध्ये आपण माझ्या हाताला लागलं ते जहन हे मला मस्तपैकी हे केलेलं आहे. बघू शकता की अजून आपण ह्यामध्ये पीठ घेतलेलं नाही आहे, जे की खूप लागणार आहे. हे पहिल्यांदा असं मस्तपैकी करून घ्यायचं आणि यानंतर मीठ कधी टाकायचं ते का मीठ मीठ
टाकते आता टाकलं तरी पण.
तर पाणी सुटतं
उलट पाणी टाकलेलं चांगलं असतं ना, पाणी वाटायला लागत नाही.
कमी.
नंतर
त्यामध्ये बेसन पीठ टाकलेलं आहे आणि यामध्ये मीठ थोडंसं टाकावं लागेल, ठीक आहे. मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं आहे, किती पाहिजे ते. ओके, सो आता थोडंसं आता आपल्याला पाहिजे असं मस्तपैकी त्याला
पाणी द्यायला
मिक्स करून घ्यायचं. आणि जे आपण मगाशी कुटलेलं आहे मसाल्यामध्ये,
सगळं नको पाहिजे.
येस टाकावं लागेल पीठ अजून. तू हे टाकलेलं का? हळद टाकली का?
नाही,
सांगते का तरी? तो यामध्ये आता हळद टाकायचं आहे.
थोडीशीच टाकते त्याला कलर.
हे थोडक्यात आपलं बॅटर बनलेलं आहे आपल्या कांद्याच्या भज्यासाठी. हे बघू शकताय कसं मस्त असा याचा टेक्स्चर कसा मस्त आलाय. बघताय ना तुम्ही, बघायलाच पाहिजे.
थोडं मागं घे.
बघा हे टेक्स्चर बघा फक्त. आता हे मस्तपैकी असं घ्यायचं पुन्हा आणि याचं तेल गरम करायचं आणि त्यामध्ये आता टाकायचं. तुम्ही थोड्या वेळाने बघा कसं होतंय.
बेसन अजून टाकतो सगळं बंद.
नाही बस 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 हे बघा कसं लागतं मस्त असं हे सोडता आलं पाहिजे तेलामध्ये मस्त, तेव्हा कुरकुरीत होतात भजी, ठीक आहे.
सोडा टाकतो का?
तर इथे आपण सोडा टाकणार आहे थोडासा, आम्ही टाकत नाही नॉर्मली, बट आज टाकतोय थोडंसं.
का गरम तेल? भाज्यात मस्त गरम तेल बघते बरोबर.
हे बघ कसं मस्त झालं. पावसामध्ये ही भजी खायची मजा आहे, ती खूप वेगळी मजा आहे. आपलं इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे इथे. ते तेल गरम झालं की आपलं बॅटर केलेलं आहे बघ, ते बॅटर त्यामध्ये सोडायचं. बघू चमच्यानं किंवा मग ह्यानं सोडूया आपण, बघूया ते कसं काय. ठीक आहे, बघू आपल्याला ट्राय करायचं थोडंसं आहे ना. थोडंसं गरम झालं पाहिजे आधी. ठीक आहे, गरम आधी झाल्याशिवाय कसं सोडायचं. आणि ही माझी बायको आहे, इथे बघू शकता ही आहे. ही काय कामाची नाही, फक्त स्वयंपाक नाही, स्वयंपाक करते बघा.
ताट कुठे गेलं? ए, असं काय करतोय? झालंय तर.
टाकू थोडं थोडं थोडं
आणि ते काही आहे का त्याच्यात स्फोट होणार आहे?
नाही बाबा, रिस्क नाही घेत मी. पहिला भजी सोडलेली आहे, सेकंड वन, त्यानंतर हा थर्ड, हा फोर्थ वन. ठीक आहे,
पटपट टाक.
फिफ्थ, सहा, बस झाली, सहा आता झाली. सो आता इथे बघा तुम्ही, हे बघा, हे बघा आमची पेस्ट झालेली आहे. त्यामध्ये मसाले वगैरे थोडेसे टाकले, एवढंच राहिले. आणि आता 10 एक होती भजी, 10 नाही 6-7 होते. हे बघा काढायचं चाललं ते. पण टिश्यू पेपर खाली ठेवायला पाहिजे होता, बट ठेवायचं ना.
नाही राहते त्याच्यावर.
ठीक आहे, आता सेकंड जो घाणा आहे, सेकंड घाणा आहे तर पाणी टाका.
पटपट सोडू. एक चिरे एकटा टाकते. मध्ये एक टाक.
नाही तिथे सुटलं
कुठं टाक.
थोडंसं, एकच राहिलं तर हे बघा, ते सेकंड नाणं आहे. आता तेल भरपूर तापलं आहे त्यामुळं हे बघा आपल्या आत्ताशी झाले, मस्त वाटतात ना एक नंबर. तसंच हे पण आपण हे केलं, एकाला एक लागून 3 झाले. ठीक आहे, आता दुसरा आपण संपलेला आहे. ती भजी चालली आहेत, दुसरा वाला घाणा आता चालू आहे. आता किती झाले आपले बघू 1 2 3 6 12 झाले आणि हे 2 14 होते. आता आमच्या दोघांमध्ये किती लागणार आता?
तेल एवढं लागत नाही जरा, मंचुरियनला जास्त लागतं. हां, हे पण छोटूवाला जे आहे ते सुचेताना सोडलं त्याची हो काढू बघ.
ते काय केलं?
नाही, ते अजून. मित्रांनो, हे आता एक भजी झालेली आहेत आपली आणि ते खाऊन बघतोय मी कसं झालंय ते. टेस्टी तर झालंय, मस्त झालंय. बाहेर आता पाऊस आहे बघा, इकडे पाऊसच पाऊस. आपण खाताय भजी. आवाज होतो बघा, येतोय आवाज, एकदम मस्त.